अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शे- शेती शिवार आपले श- शिवार फेरी जी आहे PKV, त्यामध्ये आपण एका फील्डवरती अ, अंकुर सीडचे काहीतरी आपलं उत्पादन आहे ते लावलं आहे. त्यामध्ये एक तेरा सात नावाचं हे वाहन आहे. हे तेरा सात नावाचं जे वाहन आहे हे एकशे चाळीस दिवसात येणार आहे. आज जर कधी पाहायला म्हटलं तर ही पंधरा जून दोन हजार पंचवीसची लागवड आहे. आज कधी विचार कधी घेतला तर इतर वाहनामध्ये कुठेच आपल्याला फुलं पाहायला भेटत नाही आणि या वाहनाला आज पंच्याण्णव शहाण्णव दिवस झाले, यामध्ये तुम्हाला फुलं पाहण्यासाठी भेटतात. अ, ह्या वाहनाचं तुम्हाला वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे याला भरपूर फुटवे आहे. तुम्ही फुटवे पाहू शकता की जे याला शेंडा मारायची गरज नाही किंवा कुरतडणी करण्याची गरज नाही. हे वाहन तुम्हाला एकशे चाळीस दिवसामध्ये कंप्लीट होऊन जाईल. आज नव्वद दिवसामध्ये फुलं आहे आणि आजच्या दीड महिन्यानंतर तुम्हाला या वाहनामध्ये पूर्ण शेंगा येऊन बाहेर होऊन तुमचं हे पूर्ण पक्व होईल. आज तुम्ही जर कधी विचार कधी केला तर शेजारी सोयाबीन हिरवा आहे आणि सोयाबीन हिरवा असताना या वाहनामध्ये तुम्हाला फुलं पाहायला भेटतात. निश्चितच सोयाबीन काढल्याच्या नंतर एका महिन्यामध्ये तुमचं सोयाबीन हे जे आहे निघाल्यानंतर याला तुरीची मशागत करून तुमचं एका महिन्यामध्ये तूर सोंगणी करून बाहेर निघून जाईल. काय होईल, तुमचं जर कधी एक महिना जर अगोदर निघालं तर तिसऱ्या पिकाला तुम्हाला या शेतामध्ये तुम्हाला मदत होईल.
शेंडे मारले का याचे?
याचे शेंडे मारलेले नाही कुठलेच. तुम्ही बघू शकता, तुम्ही बघू शकता यामध्ये शेंडे मारलेले नाही आहे.
लागवड कधीची आहे?
आहे का शेंडे मारलेले? दिसताय का? हे लागवड पंधरा जूनची आहे, पंधरा जून दोन हजार पंचवीस.